भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा
सेवकांना, सेविकेंना, बाळगोपाळांना आपल्या आईच्या मायेच्या पदरामध्ये सामावून घेणारी या आईने महान त्यागी बाबा जुमदेवजीला उर्वरित आयुष्य देऊन या देशामध्ये रंगले गांगले, दुःखी कष्टी, गोर गरीब अज्ञानी सेवकांची सेवा करण्याकरिता त्या माऊलीने महान त्यागी बाबा जुमदेवजीला आपला उर्वरित आयुष्य दिलं. त्या माऊलीला, वाराणसी आईला माझा कोटी कोटी प्रणाम. त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नागपूरचे अध्यक्ष आणि आजच्या या कार्यक्रमाचे सेवक समाजाचे अध्यक्ष सन्माननीय राजूजी मदनकर साहेब यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नागपूर, नागपूरचे संचालक सन्माननीय फकीरजी जितकर साहेब यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. त्याचप्रमाणे मंडळाचे उपाध्यक्ष सन्माननीय देशमुख साहेब यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. त्याचप्रमाणे मंडळाचे संचालक सन्माननीय टिकारामजी भेंडारकर साहेब यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. त्याचप्रमाणे विठ्ठलाजी क्षीरसागर साहेब, मंडळाचे संचालक यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सन्माननीय दिलीपजी वाणी साहेब यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. मंचावर बसलेले मार्गदर्शक, ज्येष्ठ सेवक, सेविका, बाळगोपाळ या सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. दैव ज्याचे दुःखी वैता दोष ना कुणाचा, दैव ज्याचे दुःखी वैता दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. काय म्हटलेलं आहे? दैव ज्याचे दुःखी वैता दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. आणि खरा तो एकच धर्म जगाला प्रेम अर्पावे. अरे खरा तो एकच धर्म जगाला प्रेम अर्पावे, तो म्हणजे मानव. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी मानव धर्माची स्थापना 1949 या वर्षी फरवारी महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात महाशिवरात्रीच्या पर्वावर महान त्यागी बाबा जुमदेवजींनी मानव धर्माची स्थापना केली. पण मानव धर्माची स्थापना करत असताना महान त्यागी बाबा जुमदेवजींनी मानव धर्माची परिभाषा, मानव धर्माचा मुख्य उद्देश, जर सेवक बंधूंना काय असेल तर महान त्यागी बाबा जुमदेवजीने मानव धर्माची व्याख्या अशी केली, परिभाषा अशी केली, मानवाने मानवासारखे वागावे, तो म्हणजे मानव धर्म, तो म्हणजे मानव धर्म. सेवक बंधूंनो, तुम्हाला सर्व परिस्थिती माहित आहे मार्गाची, मानव धर्माची. महान त्यागी बाबा जुमदेवजीने केलेली परिभाषा, मानवाने मानवासारखे वागावे. पण आज या वर्तमान परिस्थितीमध्ये महान त्यागी बाबा जुमदेवजीने केलेली मानव धर्माची व्याख्या ही बाजूला सारून आज आपल्याला सर्व परिस्थितीची जाणीव इथे बसलेले सेवक सेविका बालगोपाळ या सर्वांना माहिती आहे. हे सर्वांना माहिती आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी 25 ऑगस्ट 1948 या वर्षी महान त्यागी बाबा जुमदेवजींनी एका परमेश्वराची प्राप्ती केली. एका परमेश्वराला प्राप्त केलं. एका परमेश्वराला आपल्या प्रत्यक्ष प्राप्त करून या देशामध्ये जे रडणे गाणे दुःखी कष्टी गोर गरीब अज्ञानी अशा सेवकाला महान त्यागी बाबा जुमदेवजीने सर्व सेवकांना निष्काम भावनेने कुठल्याही प्रकारे जातीभेद न करता, कुठल्याही प्रकारे पक्षपात न करता महान त्यागी बाबा जुमदेवजीने इथे बसलेले सर्व सेवक सेविका बालगोपाळ या सर्वांना महान त्यागी बाबा जुमदेवजीने भगवत कृपा सर्व समान रूपामध्ये वाटून दिली, सर्व समान रूपामध्ये वाटून दिली. आपण ज्या वेळेला या मार्गामध्ये येतो तो पहिला दिवस आपण आजच्या वर्तमान परिस्थितीमध्ये विसरलेला आहे, विसरलेला आहे. ज्या या प्रत्येक सेवकांनी, प्रत्येक सेविकेनी या मार्गात जेव्हा आपण प्रवेश करतो त्यावेळी आपण कसा होतो, कशा परिस्थितीमध्ये येतो, त्या परिस्थितीची आठवण करा मित्रांनो. त्या वेळेची आठवण करा, त्या ठिकाणाची आठवण करा की ज्या ठिकाणी आपण एक एक दोन दोन तास या डॉक्टरच्या उपचारासाठी व्यसनाने एखाद्या गटारात पडून राहतो. दारू पिल्यानंतर घरी आल्यानंतर आपल्या बायका शिव्या मारत होत्या. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा तुम्हाला कुठल्या प्रकारे थारा लागला नाही, तुम्हाला कधी कुठेतरी तुम्हाला आश्रय मिळाला नाही, तेव्हा या परमात्माची आठवण आपण सर्व सेवकांना आली आहे. त्याची आठवण आपण आज विसरलो आहे.
त्याची आठवण करा. या माईकवर फक्त आपण महान त्यागी बाबा जुमदेवचे गुण गातो. या माईकवर आपण महान त्यागी बाबा जुमदेवजीचे गुण गातो, पण महान त्यागी बाबा जुमदेवजी कोण होते, कुणाला माहिती आहे का? कोण आहे महान त्यागी बाबा जुमदेवजी? आजपर्यंत इथे माईकवर आपण खूप सारं बोलतो, पण महान त्यागी बाबा जुमदेवजी कोण आहे सांगू शकता कोणी? माझा एक प्रश्न आहे आदरणीय मंचाला सुद्धा की महान त्यागी बाबा जुमदेवजी कोण होते? संत होते, महंत होते, राजकीय नेता होते, राजकारणी होते, कोण होते महान त्यागी बाबा जुमदेवजी? माझा प्रश्न आहे, महान त्यागी बाबा जुमदेवजी कोण होते? आपण महान त्यागी बाबा जुमदेवजीला अजूनपर्यंत ओळखलं नाही. माझा प्रश्न आहे संशोधकांना, महान त्यागी बाबा जुमदेवजीला आपण अजूनपर्यंत ओळखलं नाही आणि सध्या आपण ओळखलं नाही म्हणून मानव धर्माचे परमात्माचे 13 तुकडे झाले आहेत. परमात्माचे 13 तुकडे झाले आहेत. हा माझा स्वतः अनुभव आहे. कारण महान त्यागी बाबाजीला आपण ओळखलंच नाही. कोण होते महान त्यागी बाबाजी? म्हणून या मानव धर्माचे परमात्माचे 13 तुकडे केले आहेत, एक संघटना केलेले आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजीने 13 तुकडे नाही केले. महान त्यागी बाबा जुमदेवजीने एकच परमात्मा म्हटलेला आहे. परमात्मा एक, परमात्मा एक म्हटलेला आहे. परंतु आपण या मानव धर्माचे 13 तुकडे केले आहेत. कशाला, कशाला पाहिजे 13 तुकडे? कशाला पाहिजे? पदासाठी, इज्जतीसाठी, मानासाठी, स्वाम्यासाठी कशाला 13 तुकडे पाहिजे? माझा प्रश्न आहे आज. जो व्यक्ती चांगला करतो, जो व्यक्ती प्रचार प्रसार करतो, या धर्माच्या उंच शिखरावर येतो, त्याच्या या माईकवर तुम्ही बोट दाखवता. पण हे लक्षात, जर आपण एक बोट जर दुसऱ्याला दाखवत असेल तर चार बोट आपल्याकडे, मेजॉरिटी आपल्याकडे आहे. दोषारोपण चार बोट आपल्याकडे आहे, हे लक्ष ठेवा. कारण सत्य हे कडू असते, सत्याला संघर्ष करावा लागतो. मी सुद्धा शाखेचा सचिव 10 वर्ष झाले. मला काय अवघडी आल्या, काय कठीण आल्या, फार कठीण परिस्थितीतून जावं लागतं. पण आपण जो व्यक्ती करतो त्याला आपण दोष देतो आणि म्हणून आपण महान त्यागी बाबा जुमदेवजीला अजूनपर्यंत ओळखलं नाही.
कशासाठी? महान त्यागी बाबा जुमदेवजींनी अनेक सुविधा निर्माण केल्या, अनेक सुविधा निर्माण केल्या. पण मी अगोदर या प्रश्नाचे उत्तर देऊन देतो की महान त्यागी बाबा जुमदेवजी कोण होते? महान त्यागी बाबा जुमदेवजीने एका परमेश्वराची प्राप्ती, म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजी परमेश्वरी रूपी मानव आहे. परमेश्वरी रूपी मानव आहे महान त्यागी बाबा जुमदेवजी. महान त्यागी बाबा जुमदेवजीला अजूनपर्यंत कोणी ओळखलं नाही, पण महान त्यागी बाबा जुमदेवजी एक परमेश्वरी रूपी मानव आहे की ज्या मानवाने लाखो करोड सेवकांचे संसार सुखमय जीवन बनवलं, ते महान त्यागी बाबा जुमदेवजी परमेश्वरी रूपी मानव आहे. मित्रांनो, माझं बोलण्याचा तुम्हाला कधी कधी थोडंसं हे वाटत असेल, पण माझं मार्गदर्शन स्ट्रेट फॉरवर्ड असतं, कोणाला वाईट वाटू द्या, पण माझं बोलणं सत्य. महान त्यागी बाबा जुमदेवजीने या मानव धर्माकरिता चंद्रासारखे झिजले, अहोरात्र एक केलं. मानव धर्मामध्ये महान त्यागी बाबा जुमदेवजीने भगवत कृपा प्राप्त केली. कोणासाठी? आपल्या परिवारासाठी केली, तुमच्यासाठी, माझ्यासाठी नाही. पण महान त्यागी बाबा जुमदेवजी तेवढ्यात थांबले का? नाही. महान त्यागी बाबा जुमदेवजीने एक निष्ठावंत होते, तत्ववादी होते आणि म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजीने भगवत कृपा प्राप्त केल्यानंतर सर्व सेवकांना, सेविकांना, बालगोपाळांना या देशामध्ये रंडे गांडे, दुःखी कष्टी, गोरगरीब अज्ञानी सेवकांना हे भगवत कृपा समान रूपामध्ये वाटून दिली. माझ्यासारखा व्यक्ती जर असता, जर मी जर भगवत कृपा प्राप्त केली आहे, तर मी फक्त आपल्या परिवाराकरताच केलं असतं, हे माझं स्वतःचं मत आहे. पण महान त्यागी बाबा जुमदेवजी तितक्या याच्यामध्ये थांबले नाही. महान त्यागी बाबा जुमदेवजीने आपली जी भगवत कृपा प्रकट केली, ती प्रकट केलेली भगवत कृपा सर्व सेवकांना वाटून दिली. महान त्यागी बाबा जुमदेवजीने काय काय नाही केलं मित्रांनो? अनेक संकटांना सोडून द्यावं लागलं. महान त्यागी बाबा जुमदेवजीने आपल्या तुमच्यासाठी प्रत्येक सेवक, माझ्या हा सेवक, रंडे गांडे गरीब सेवक कुठल्याही जाळामध्ये जाऊन भीक मागू नये म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजी प्रत्यक्ष घडले आहे. कोण कोणासाठी घडतो, पण महान त्यागी बाबा जुमदेवजी अक्षरशः घडले आहे. त्यांनी सत्य मर्यादेत प्रेमाची भीक मागितली आहे. स्वतःच्या परिवारासाठी मागितली नाही, स्वतःसाठी मागितली नाही. हे इथे जी देशामध्ये रंगले गांगले आहेत, दुःखी कष्टी आहेत, त्या सेवकांसाठी प्रत्यक्ष बाबा जुमदेवजी, महान त्यागी बाबा जुमदेवजी या डोळ्यातून अश्रू टाकून, आपल्या पदर पसरून सत्य, मर्यादा, प्रेमाची भीक मागितली. मित्रांनो, काही नाही केलं महान त्यागी बाबा. परंतु आज आपण काय करतो? महान त्यागी बाबा जुमदेवनी बँका काढल्या. मी सुद्धा बँकेचा कर्मचारी आहे. बँका मास करतो मित्रांनो. बँकेच्या इतिहासामध्ये कुठली अशी बँक अजूनपर्यंत दुपटळी आली नाही बँकेच्या इतिहासामध्ये, रिझर्व्ह बँकेच्या इतिहासामध्ये. तर मी बँका मास करतो. आणि महान त्यागी बाबा जुमदेवने एक एक पैसा गोळा करून महान त्यागी बाबांनी परमार्थ नागरिक सहकारी बँक, परंतु आज ती बँक कुठे अस्तित्वात आहे? कोणी बोलली ती बँक? माझा सुद्धा पैसा आहे, मी सुद्धा शेअर दिलेला आहे, माझा अधिकार आहे तिथल्या मॅनेजमेंट बॉडीला विचारायचं. पण आज ती बँक 300 करोडनी लॉसमध्ये होती. किती? 300 करोड. आणि त्यावेळेला अनेक पदाधिकारी लोक, मॅनेजमेंटचे लोक घरोघरी जाऊन गोरगरिबाकडून 5-5, 10-10 हजार रुपये गोळा केले, तर आरबीआयचं ते गाईडलाईन्स आहे म्हणाले. आरबीआयने आम्हाला चान्स दिला म्हणाले की ही जर बँक वाचवायची असेल तर तुम्ही भांडवल गोळा करा. प्रत्येक सेवकांच्या खिशातून 5-5, 10-10 हजार रुपये गेले, परंतु शेवटी बँक वाचली नाही. गेली बँक. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी गाय धंदा काढला, दूध डेअरी काढली, धर्मार्थ दवाखाना काढला, मौदाचा आश्रम काढला आणि मानव मंदिर सजाना है वर्धमान नगरचं मानव मंदिर काढलं. मानव मंदिर कोणी काढलं? मानव मंदिरची स्थापना कोणी केली? आम्ही कोणी केली का? नाही. मानव मंदिरची स्थापना केली असेल तर महान त्यागी बाबा जुमदेवने केली आहे. महान त्यागी बाबा जुमदेवने केली आहे. आणि म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवने मानव मंदिरची स्थापना केल्यानंतर त्या मानव मंदिराचा समजा कुठली गदा येत असेल, मानव मंदिराची अब्रू जात असेल, तर इथे बसलेले जे सेवक आहेत, सेविका आहेत, या प्रत्येक सेवकाचं कर्तव्य आहे की मानव मंदिरचं अब्रू वाचवण्याचं काम. मित्रांनो, महान त्यागी बाबा जुमदेवने मौदाचा आश्रम काढला, नागपूरच्या वर्धमान नगरचं भवन काढलं. काय अवस्था होती, काय अवस्था होती सर्वांना माहिती आहे. या मानव मंदिरमध्ये सजाना म्हणतो, ज्यावेळेला या मदने साहेबांची बॉडी येण्याच्या अगोदर त्या मानव मंदिरमध्ये आपण चपला घालून जात होतो. अनेकांचे लोक चपला घालून जात होते. तुम्ही आता जाऊन बघा, मी त्या दिवशी गेलो होतो मानव मंदिरमध्ये, त्यावेळी देशमुख साहेब मला भेटले. त्यावेळी आम्ही बाहेर पदुका काढले, परंतु 10 वर्ष 15 वर्षाच्या अगोदर या मानव मंदिरची अवस्था काय होती? अनेकाचे लोक हे पादुका घालून त्या भवनामध्ये मानव मंदिर सजावण्यात तिथे जात होते. अनेकाचे लग्न व्हायचे, नामकरण विधी व्हायचे आणि तिथे दारूच्या बाटल्या सुद्धा ते लग्नाच्या संदर्भामध्ये पीत होते. ही अवस्था मानत्यागी बाबा जुमदेवजींच्या काळामध्ये होत नव्हती. परंतु काही काळामध्ये, काही कालखंडामध्ये ते भवनामध्ये झालेलं आहे. हा अशोभनीय आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. परंतु ज्यावेळेला मदने साहेबांची जी बॉडी आली आता 10 वर्षामध्ये, तर तुम्ही बघितलं असाल की मानव मंदिरचं काय परिवर्तन झालेलं आहे, कशा प्रकारे परिवर्तन झालेलं आहे, हे सांगायची गोष्ट नाहीये, प्रत्यक्ष अनुभवाची गोष्ट आहे. तुम्ही जाऊन बघा मानव मंदिर. मानव मंदिर आता सजवलेलं आहे का मदने साहेबांच्या बॉडीने आता सजवलेलं आहे. आणि म्हणून मानते बाबा तुम्ही म्हटलेलं आहे मानव मंदिर सजावणं आहे, ते आजच्या वर्तमान परिस्थितीमध्ये मानव मंदिर सजलेलं आहे. त्याचप्रमाणे या मौदाच्या आश्रमामध्ये काय विकास झालेला आहे तुम्ही बघितलं असेल. या आजच्या वर्तमान परिस्थितीमध्ये, आजच्या वास्तविक परिस्थितीमध्ये जी आज मंडळाची जी बॉडी आहे, जो इंजिन आहे आणि इंजिनच्या मागे 10 लोक आहेत सपोर्ट करणारे, त्यांच्या कार्यक्रमामध्ये आज मौदाच्या आश्रमामध्ये जे 70 का 22 एकर शेती होती ती आज 60 एकर जमीन या मदने साहेबांच्या कारकिर्दीमध्ये झाली आहे. सर्वांनी टाळ्या बजावण्याचे स्वागत करूया. मित्रांनो, फार दुःख, मानव जन्माला येतो. मला अनेक म्हणायचं आहे, या मार्गामध्ये मंडळाने मार्गदर्शक नेमलेले आहे. काय नेमलेलं? मार्गदर्शक. मित्रांनो, फार दुःखाची बाब होत वाटते मला. 10 ते 15 दिवसाच्या अगोदर मी ज्या कार्यक्षेत्रामध्ये सचिव आहे, शाखा सचिव, त्या कार्यक्षेत्रामध्ये काही मार्गदर्शक कशा प्रकारे वागतात. माझ्याकडे 8 दिवस कंप्लेंट मिळाली, नुसते फोनवर फोन येत की तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये काही मार्गदर्शक, कोणीतरी मार्गदर्शक अशा प्रकारे वागत आहे की त्या परिसरामध्ये त्याला मारण्यासाठी काट्याने कुठ्या निघत आहे.
काठ्याने कुठ्या निघत आहे आणि तो मार्गदर्शक पहाटेला उठून माझ्या घरी पहाटेलाच तो आला आणि दार ठोकळलं माझं की निमजे साहेब, मी उठलो, मी झोपेत होतो. जेव्हा तो मार्गदर्शक माझ्या घरी प्रवेश केला तेव्हा त्यांनी आपली आपबीती सर्व सांगितली आणि मी म्हटलं त्यांना की दादा, तुम्ही मला सर्व रिपोर्ट आलेले आहेत तुमच्या, मला काही करायचं नाही, मला मार्गाची बदनामी नाही करायची, मार्गाची बदनामी करायची नाही आहे, मला मार्गाची बदनामी करायची नाही आहे. आणि जो कोणी करत असेल माझ्या मार्गाची बदनामी, त्याला सुद्धा या मार्गात राहण्याचा अधिकार नाही, त्याला या मार्गात राहण्याचा अधिकार नाही आहे. आणि तो मार्गदर्शक माझ्या घरी जेव्हा पहाटे आला अंधार असताना, कारण त्याला भीती होती, मी घराच्या बाहेर निघाल्यानंतर काठ्या निघतील, मला मारतील. तो मार्गदर्शक पहाटेला माझ्या घरी आला, मी वरती झोपलो होतो. खाली आला आणि मी आपली बाप सांगितली, दादा म्हटलं तुम्ही जा आपल्या गावी. लगेच मी आदरणीय या मंडळाचे अध्यक्ष आहेत सन्माननीय आदरणीय राजूजी मदनकर साहेब यांना मी फोन केला आणि सांगितलं मी मदनकर साहेबांना की साहेब, त्या घरामध्ये, त्या त्या परिसरामध्ये, त्या गावामध्ये इतकं दूषित वातावरण झालेलं आहे की केव्हा या मार्गदर्शकाला मारेल यात काही नेम नाही. मला मंडळाच्या अध्यक्षांनी एक आदेश दिला की निमजे साहेब, तुम्ही आत्ताच्या आत्ता मित्रांनो टोल सुद्धा घातलं नव्हतं, मंदिर सुद्धा केलं नव्हतं आणि आपल्या गाडीला किक मारली आणि त्या मार्गदर्शकाच्या घरी जेव्हा गेलो तेव्हा बाहेर इतके सेवकांची गर्दी झाली होती की ते वातावरण इतकं पेटलं होतं, इतकं पेटलं होतं. मी त्यांना एकच म्हटलं, मार्गदर्शक साहेब, तुम्ही मला फक्त राजीनामा देऊन द्या बस. आणि त्यांनी त्याच वेळेला त्याच ठिकाणी त्यांच्या घरी बसून सन्माननीय आदरणीय मदनकर साहेबांना मी फोन लावला की साहेब, हे राजीनामा देण्यास तयार नाही, त्यांना मुलांनी त्यांना भडकवलं होतं, पण मी त्यांना सांगितलं तुम्ही जर आता राजीनामा दिला नाही तर घराच्या बाहेर निघाल्यानंतर तुम्हाला काठांचा मार बसणार आहे, हे सर्व सेवक आहे. म्हणून मला एकच सांगायचं आहे की मित्रांनो, की आपण बाबांनी दिलेले तत्वशब्द नियम जे आहे त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करा. परिस्थिती फार बिकट आहे, मार्ग अतिशय चांगला आहे, या सृष्टीमध्ये मार्ग असा मिळणार नाही.
कारण का बाबांनी जे कष्ट केले ते आपण, तुम्ही आणि आपण करू शकत नाही. आणि म्हणून या मार्गात वागताना तत्वशुद्ध नियमाने वागा. या जीवनात काही ठेवलं नाही. एक दिवस सर्वांना जायचं आहे. मनुष्य जन्माला येतो, ब्रह्माची लेक आणि सती झेलितान कधी चुकत नसतो मित्रांनो, कधी चुकत नसतो. सर्वांना एक दिवस जायचं आहे, पण जाते वेळी एक चांगलं किंवा वाईट. महान बाबा जुमदेवजी गेले, पण आज प्रत्येकाच्या आत्मा ते अमर आहे. अशा प्रकारे वागणूक ठेवा, मार्गाला समोर नेण्याचा प्रयत्न करा, मार्गाला या दिशेने कमीत कमी शिखरावर नेण्याचा प्रयत्न करा. महान त्यागी बाबा जुमदेवने प्रत्येक सेवकाच्या खांद्यावर महान त्यागी बाबा जुमदेवने या मार्गाची धुरा दिलेली आहे आणि प्रत्येकाने कर्तव्य या मार्गासाठी करावा. एवढेच बोलून मी या क्षणी या आपल्या वाणीला सुरुवातीला जाता एक वेळा मी गावात होतो, कारण की माणसामध्ये अहंकार, अभिमान, गर्व खूप आलेला आहे. पण ते एक दिवस जायचं. अरे तेरे मेरे करते एक दिन चले जाना है, तेरे मेरे करते एक दिन चले जाना है, जो भी सारा कमाया वो यही रह जाना है. अरे कर ले कुछ अच्छे कर्म, वही तेरे साथ लेके जाना है. रोने से आंसू पराए जाते हैं, रोने से आंसू पराए जाते हैं, मुस्कुराने से आंसू पराए भी अपने बन जाते हैं. अजय मुझे वो रिश्ता पसंद है जिसमें अहंकार, गर्व, स्वार्थ नहीं, इंसानियत दिल में होती है, हैसियत नहीं, ऊपर वाला कर्म देखता है, वसीयत नहीं. या प्रमाणे आपल्या वाणीला विराम देतो. सर्वांना माझा साष्टांग नमस्कार.